बुबनाळ फ्रेंड्स सर्कल तरुण मंडळाचा अनोखा उपक्रम, गावातील शाळेत शालेय साहित्याचं वाटप. फ्रेंड्स सर्कल बुबनाळ यांच्या वतीनं कायमच सामाजिक, आरोग्य, पर्यावरण, रक्तदान, वृक्षारोपण, शालेय उपक्रम राबवण्यात येतात. सालाबादप्रमाणे गणेशोत्सव 2024 मध्येही विविध उपक्रम राबवण्यात आले. त्यापैकी एक अभिनव उपक्रम म्हणजे मंडळाचे अध्यक्ष स्वर्गीय कुलदीप ऐनापुरे यांच्या स्मरणार्थ सर्व शालेय वस्तूंचं वाटप मराठी व उर्दू शाळा बुबनाळ येथे करण्यात आले. त्याचबरोबर विविध स्पर्धा परीक्षेत यशस्वी विद्यार्थ्यांना विशेष भेटवस्तू देऊन गौरव करण्यात आला.
एकूण 156 विद्यार्थ्यांना शालेय साहित्य भेट म्हणून मंडळाच्या वतीनं वितरित करण्यात आलं. यावेळी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष, अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच सर्व कार्यकर्ते आणि शालेय समितीचे सर्व सदस्य व शिक्षक वर्ग उपस्थित होता. या अभिनव उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होते. यावेळी मराठी तसेच उर्दू शाळेचे मुख्याध्यापक यांनी मंडळाचे आभार मानत कौतुक केलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, बुबनाळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.